नमस्कार, मी शेखर नागवे. तर आज आपल्यासमोर सोबत हवामान अभ्यासक जे महाराष्ट्रात सध्या संपूर्णपणे अचूक हवामान अंदाज देतात, तर आपण त्यांना विचारू की सध्याचा जो हवामान अंदाज आहे की सध्या सारखा पाऊस चालू आहे, तर त्याबद्दल आपण त्याच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊ. किती दिवस पाऊस राहणार आहे आणि पाऊस कधी उघडणार आहे, समोरचा पाऊस कसा राहील 2026चा, त्याबद्दल तर थोडं मार्गदर्शन करा.
जय शिवराय मित्रांनो. सध्या बराचसा शेतकरी जवळपास नाही म्हटलं तरी 100% शेतकरी पावसाला कदरलेला आहे. आणि ही जी काय पॅसिफिक महासागरातनं बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात जे काही वादळे तयार होतात त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पावसाळी परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, येत्या 24 तासामध्ये म्हणजे येणाऱ्या 31 तारखेला आणि 1 नोव्हेंबरला पाऊस काही अंशी मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये थांबतो आहे. पण या पावसाचं जे काही स्वरूप आहे, थांबला म्हणजे पूर्ण गेला नाही आहे. 5 तारखेपर्यंत का होईना या पावसाची ढगाळलेली परिस्थिती, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडणं, असे सगळे गोष्टी, खानदेशात पाऊस पडणं हे चालूच राहणार आहे. पण एकंदरीत तुमच्या मनामध्ये वारंवार पडलेला जो काही प्रश्न आहे हा कायमचा कधी निघून जाईल? शेवटी निसर्ग आहे, तो कायमचा किंवा तो येणारच नाही अशा कुठल्याही गोष्टी नसतात. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातही खराब वातावरण आहे आणि शेवटच्या आठवड्यात सुद्धा ते खराब वातावरण आहे. ह्या प्रक्रियेनंतर आपल्या पेरण्याला सुद्धा बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्या पेरण्या कधी व्हाव्यात, बऱ्याच जणांच्या पेरण्या रखडलेल्या आहेत, काही जणांना वापसा सुद्धा होत नाही, असे वारंवार सगळे विचारले जाणारे प्रश्न आहेत. तर त्याचं उत्तर बघा, 5 तारखेपासून जसं जसं वापसा होतील आपल्या शेताच्या त्यापैकी प्रमाणे हरभरा आणि गहू पण पेरायला चालेल, कारण की त्या पद्धतीनं 7-8 तारखेला थंडी पण सुरुवात होते आहे. ही थंडी चांगली आता 10-15 दिवस तरी टिकून राहील, जेणेकरून आपल्या गव्हाला आणि हरभऱ्याला जे काही रोग पडतो त्याला बाधित राहणार नाहीये. आणि या अगोदर ज्याने कोणी पेरलं असेल त्या शेतकऱ्यांना मररोगावरती जे काही उपाययोजना होतात, जसे की आंतरप्रवाही बुरशीनाशके वगैरे अशा सामील करून ते पीक वाचवण्याचा प्रयत्न करा. कापूस वेचायला चांगली संधी जी आता मी तुम्हाला सांगितले 1 नोव्हेंबर आणि उद्याची 31 तारीख, हे 2 दिवस चान्स फक्त मराठवाडा आणि विदर्भातल्या बहुतांश भागांसाठी आहे. यातही 1% 2% स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील. पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, नाशिकसह धुळ्यापर्यंत पाऊस उद्याचाही भाग बदलत पद्धतीनं किंवा एक सटकारा टाईपमध्ये, कारण की वातावरण आता थंड होणार आहे त्यामुळे तो सटकारा टाईप तो राहीलच. एकंदरीत परिस्थिती अशी आहे.
माध्यमातून अशा बातम्या येतात की डिसेंबर पर्यंत पाऊस राहणार आहे, आता हे खरं आहे?
तुमच्या त्याच प्रश्नाचं उत्तर दिलंय की आता यामध्ये काय झालंय की पाऊस डिसेंबरपर्यंत काही म्हणतील, काही जानेवारीपर्यंत म्हणतील, तर मी वैयक्तिक म्हणतो 5 मार्चपर्यंतही पाऊस येणार आहे. पण त्यामध्ये गॅप्स पण असतील ना, की त्या गॅपच्या थ्रू आपण नियोजन करता येते.
हां हां
उदाहरणार्थ आता सांगितलं जातंय की शासकीय हवामान खात्याकडून 7 महिने पावसाळा आहे. ॲक्च्युली तो आहे सुद्धा, पण तो किती टक्केवारीनुसार बरसणार आहे, तो किती भाग घेणार आहे किंवा मधात काही गॅप आहेत का नाही. जर तसं सांगितलं आपल्याला की आता डिसेंबरपर्यंत पाणी, मग पेरायचंच नाही का, किंवा पेरणीचं संकटाची भीती वाटते. तर ॲक्च्युली माझं वैयक्तिक म्हणणं आहे तुम्ही बिनधास्त पेरा, कारण की या गोष्टीमधनं बरेचसे भाग सुटले जात आहेत.
नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाणी आहे. बरेच जण सांगत होते कालपर्यंत की आता हा शेवटचा पाणी आहे, अजून 2 दिवसात तेही चेंज करताना दिसतील, त्यामुळे 5 तारखेपर्यंत हे वातावरण आहे. पण डिसेंबरमध्ये जसं की अमावस्या आणि पौर्णिमा आणि त्यात परत पॅसिफिक महासागरात असताना ला निना यामुळे होणाऱ्या वादळामुळे महाराष्ट्रामध्ये या पहिल्या आठवड्यात नोव्हेंबरच्या तेव्हाही पाऊस आहे आणि डिसेंबरच्या 21 तारखेच्या आसपास तोही पाणी परत ॲक्टिव्ह होणार आहे. पण तो पाणी ह्या पाण्याइतका लागोपाठ लागोपाठ राहील अशी शक्यता मॉडेलनुसार दिसत नाही, त्यामुळे घाबरले जाऊ नका. 5-6 तारखेला पेरण्या करू शकता, ज्यांच्या जसं जसं 10-12 वापसा होईल त्यावेळेस त्या पद्धतीने करू शकता.